आज Chhayas cook time मध्ये थोड्या वेगळ्या पद्धतीने नारळाच्या पांढऱ्या शुभ्र वड्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. खोबऱ्याच्या वड्या करताना काय होतं की वड्या खुसखुशीत होत नाहीत किंवा त्या मऊ पडतात, मिश्रण मिळून येत नाही आणि त्यामुळे वड्या पडत नाहीत किंवा वड्या जास्त दिवस टिकत नाहीत, त्याला बुरशी लागते. तर यासाठी मी आज नवीन वेगळी पद्धत तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे, त्यामुळे तुमच्या देखील वड्या छान होतील. रेसिपी खूप सोपी आहे, चला तर पटकन सुरुवात करूया. परंतु त्याआधी जर का तुम्ही Chhayas cook time चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नारळाच्या वड्या करण्यासाठी इथे मी 2 वाट्या डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. आपल्या चॅनलवर डेसिकेटेड कोकोनट कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही पाहू शकता किंवा मार्केटमध्ये सुद्धा हे इझिली अवेलेबल आहे. इथे मी 2 वाट्या डेसिकेटेड कोकोनटला 1 वाटी साखर घेतलेली आहे. कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात घालायची आहे 1 वाटी साखर. साखर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साखर अशी पसरवायची आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे अर्धा कप पाणी. साखर भिजेल एवढंच पाणी घालायचं. आता गॅस मध्यम करून ही साखर यामध्ये पूर्ण विरघळवून घेतली आहे. थोड्याच वेळात साखरेला उकळी यायला सुरुवात झाली आहे, तर यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालायचा. याने काय होतं की वड्या आपल्या पांढऱ्या शुभ्र होतील आणि याला 2 मिनिटं मंद आचेवर उकळून घ्यायचं. इथे आपण फक्त साखरेचा पाक तयार करून घेतला, त्यामुळे वड्यांमध्ये साखरेचे कण राहत नाहीत. आता 2 ते 3 मिनिटं पाक उकळून घेतला. यामध्ये 2 वाट्या डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. गॅस मंदच ठेवून ह्याला सतत परतत राहायचं आहे जोपर्यंत याचा घट्टसर गोळा तयार होत नाही. गॅस मोठा केला तर वड्या पांढऱ्या शुभ्र होणार नाहीत. आता पाकामध्ये नारळ घातल्यानंतर 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत. आता तुम्ही पाहू शकता मिश्रण थोडंसं घट्टसर दिसू लागलं आहे, परंतु अजून पाहिजे तेवढं शिजलेलं नाही आहे. घट्ट असा याचा गोळा तयार व्हायला पाहिजे, तेव्हा समजायचं की आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रण मंद आचेवर सतत परतत राहू, म्हणजे नारळ पाकामध्ये घातल्यापासून 15 मिनिटं लागली आहेत. मिश्रण व्यवस्थित गोळा होत आहे. तर आता यामध्ये टाकूया पाव चमचा मिल्क पावडर. मिल्क पावडर छान मिक्स करून घेतली. त्यानंतर घालूया अर्धा छोटा चमचा तूप, त्याचबरोबर पाव चमचा रोज इसेन्स. रोज इसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पूडही घालू शकता. गॅस कमीच ठेवून छान परतून घेतलं.
आता एका ट्रेला तूप लावून घेतलं, यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं आणि गरम गरम असतानाच सेट करायचं. तुम्ही हवं तर वाटीला तूप लावून सेट करू शकता. वडी तुम्हाला कशी हवी त्याप्रमाणे जाड पातळ मिश्रण पसरून घ्या. आता गरम असतानाच तुकडे करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर तुकडे पाडायला अवघड होतं. तुकडे करायचे आणि पूर्ण थंड होईपर्यंत वाट बघायची, म्हणजे वड्या खुसखुशीत होतात. थंड झाल्यानंतर पुन्हा थोडंसं कापून घ्यायचं, म्हणजे वड्या अगदी सहज निघतात. तर हे बघा, सहज वड्या वेगळ्या होत आहेत, एकदम खुसखुशीत वड्या झालेल्या आहेत, म्हणून मी तोडून दाखवत आहे. हे बघा, परफेक्ट टेक्स्चरच्या झाल्या आहेत, अजिबात ओलसर नाहीत, 15 दिवस आरामात टिकतात. तर तयार आहेत खुसखुशीत पांढऱ्या शुभ्र पाकातल्या नारळाच्या वड्या. तुम्ही देखील ट्राय करा, परंतु त्याआधी तुम्ही रेसिपी कुठल्या शहरातून बघत आहात ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.